Hello friends, Jai Jagat foundation YouTube चॅनलसाठी मी जया. आज आहे दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मग सुरुवात करूया. दोन ऑक्टोबरला काय विशेष घडले ते आपण बघूयात. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे नऊ रमाबाई रानडे यांनी पुणे सेवा सदन संस्थेची स्थापना केली. रमाबाई रानडे यांनी पुणे सेवा सदन संस्थेची स्थापना केव्हा केली तर दो एकोणीसशे नऊमध्ये, दोन ऑक्टोंबर एकोणीसशे नऊ. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे पंचवीस जॉन लॉगी बेअर्ड यांनी पहिला दूरदर्शन संच दाखवला. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे पंचवीसमध्ये काय झाले तर जॉन लॉगी बेअर्ड यांनी दूर पहिला दूरदर्शन संच दाखवला. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे अठ्ठावन्न गिनीला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. गिनी या देशाला फ्रान्स देशापासून दोन ऑक्टोंबर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये स्वातंत्र्य मिळाले. कदाचित तोपर्यंत गिनी हा देश फ्रान्सच्या आधिपत्याखाली होता, परंतु दोन ऑक्टोबरला एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्याला स्वातंत्र्य मिळाले. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे सदुसष्ट जॉन मार्शल हे अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले कृष्णवर्णीय न्यायमूर्ती बनले. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले कृष्णवर्णीय न्यायमूर्ती कोण बन कोण तर जॉन मार्शल हे एकोणीसशे सदुसष्टमध्ये बनले. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे सदुसष्ट. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसत्तर आर बी आयने महात्मा गांधींच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांची प्रतिमा व स्वाक्षरी असलेल्या दोन, पाच, दहा आणि शंभर या नोटा जारी केल्या.
महात्मा गांधींचे प्रतिमा व स्वाक्षरी असलेल्या दोन, पाच, दहा आणि शंभरच्या नोटा आर बी आयने दोन ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये जारी केल्या. आणि ह्या दिवसाचे आणखी एक विशेष म्हणजे या दिवसाला जागतिक अहिंसा दिन म्हणून ओळखले जाते. जागतिक अहिंसा दिन. दोन ऑक्टोंबर दोन हजार सहा, निकेल माइंड, पेन्सिल्वानिया येथे निकेल माइंड पेन्सिल्वानिया येथे चार्ल्स मार्क रॉबर्ट्स, इंग्लिश नाव आहे चार्ल्स मार्क रॉबर्ट्स, याने पाच शाळकरी मुलींवर गोळ्या झाडून नंतर स्वतःने आत्महत्या केली. चार्ल्स मार्क रॉबर्ट्स याने पाच शाळकरी मुलींवर गोळ्या झाडून त्यांना ठार केले आणि नंतर स्वतःने आत्महत्या केली. हे झाले आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मग पुन्हा भेटूया.